श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण लवंगांचा वापर करून घरातील नकारात्मक ऊर्जा कशी घालवावी हे पाहणार आहोत. तर मित्रांनो, लवंगाचे फायदे प्रत्येकजण श्रीमंत होण्याकरता किंवा आपली गरिबी हटवण्याकरता प्रयत्न करत असतो, पण पूर्णपणे जीव ओतून मेहनत करूनसुद्धा यश येत नाही, पदरी अपयशच पडते. याचा अर्थ असा नाही की तुम्ही कमी पडता. कधीकधी तुमची ग्रहदशासुद्धा चांगली नसते. तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी किंवा तुमची ग्रहदशा सुधारवण्यासाठी काही उपाय आहे, ते तुम्ही केले तर नक्कीच तुमच्या जीवनात बदल घडेल. लवंगांचा सामान्यपणे आजारपणात औषध म्हणूनच नाही तर पूजेमध्ये पण लवंगांना ऊर्जेचा वाहक मानला जातो. मग ते सकारात्मक वाहन असो या नकारात्मक. नकारात्मक म्हणजे लवंगांचा उपाय हा तंत्रमंत्रमध्ये पण होतो. 1. घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. नकारात्मक ऊर्जा घरात आलीच नाही पाहिजे, यासाठी लवंगांचा हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. शनिवारी किंवा रविवारी संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी 5 लवंगा, 3 मोठ्या इलायची व 3 कापूरवड्या, भीमसेन कापूर असेल तर फारच उत्तम, हे सर्व घेऊन पंथीमध्ये मुख्य प्रवेशद्वाराजवळ जाळायचे. यानंतर याची राख मुख्यद्वाराच्या उंबरठ्याला लावायची. याने तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करू शकणार नाही. 2. घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी 5 लवंगांमध्ये 3 मोठे तमालपत्र, 3 कापूरवड्या सोबत जाळून त्याचा धूर घराच्या प्रत्येक खोलीत फिरवून घेतल्यास घरात नकारात्मक ऊर्जा येत नाही आणि आली असेल तर ती बाहेर जाते. 3. कोणाची गरज किंवा वाईट वेळ निभवण्यासाठी आपण धर्म म्हणून मदत करतो खरे, पण समोरचा व्यक्ती जाण न ठेवता सारखे मागूनही वर्षानुवर्ष उधारी परत करत नसेल तर लवंगांचा हा उपाय नक्की करून बघा.
7 लवंगा हातात घेऊन मंगळवारी 7 वेळा मारुती स्तोत्र म्हणायचे आणि त्या लवंगा उधारी घेतलेल्या व्यक्तीच्या घरात दक्षिण दिशेस किंवा घराच्या बाहेर दक्षिण दिशेस टाकून द्यायच्या. अमावस्या किंवा पौर्णिमेच्या दिवशी छोट्या हवन कुंडात 21 लवंगा टाकून माता लक्ष्मीचे स्मरण करत हवन करावे आणि देवीला प्रार्थना करावी की पैसे परत मिळावे अशी माझी इच्छा आहे. तो व्यक्ती 7 दिवसात स्वतःहून पैसे घेऊन तुमच्या दारात येईल. 4. नोकरीच्या इंटरव्ह्यूसाठी जाताना 2 लवंगा तोंडात घेऊन चावत जावे आणि इंटरव्ह्यूसाठी जाणाऱ्या कंपनीच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ लवंगांचे उरलेले अवशेष फेकावे. हा उपाय नोकरी मिळवण्यासाठी अतिशय प्रभावी ठरतो. 5. एखाद्या गोष्टीत मेहनत करूनसुद्धा फळ मिळत नसेल किंवा बऱ्याच दिवसापासून मनासारखे काहीच घडत नसेल तर 21 मंगळवार तिळाच्या तेलाच्या दिव्यात 2 लवंगा टाकून दिवा पेटवावा आणि मनातील इच्छा हनुमंताला सांगून हनुमान चालिसा म्हणावे. 6. राहू केतूच्या कुंडलीमध्ये दशा चांगली नसेल तर अशा परिस्थितीत कुठलेच आर्थिक व्यवहार किंवा स्वतःचा व्यवसाय नीट चालत नाही, सतत काही ना काही नुकसान होते. अशा परिस्थितीमध्ये राहू केतूच्या दशा नीट होण्यासाठी शनिवारी कोणाला तरी लवंगा दान कराव्यात. जर कोणी दानमध्ये घेऊ इच्छित नसेल तर ते शंकराच्या पिंडीवर अर्पण करून टाका. हा उपाय 40 दिवस सलग न चुकता करावा. राहू केतूचा प्रभाव नष्ट होऊन घरात आनंदी आनंद नांदेल. तुम्हाला लवंगाचे रोपटे देखील तुम्ही दान करू शकता. 7. जर तुमची मुले अभ्यासात थोडे कमजोर असतील तर बुधवारी 11 लवंगा लाल कपड्यात बांधून पूजा घरात ठेवून ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 मण्यांची माळ जप आणि रोज एक लवंग मुलाला खाण्यास द्यावी. असे 11 दिवस करावे. असे केल्याने मुलांची स्मरणशक्ती वाढते.
8. घरातील लहान बाळ कुठल्याही गोष्टीला घाबरत असेल तर 2 लवंगा घरात जाळून त्याची किंचित राख जिभेवर ठेवून त्याच्या कपाळाला राख लावावी. 9. रोज घरामध्ये कापूर जाळून त्यांचा धूर संपूर्ण घरात करावा. यामुळे घरातील कलह दूर होतो. त्याचबरोबर कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम टिकून राहते. आजारपण घराचा रास्ता विसरतात. घराच्या शांतीसाठी हा उपाय खूप प्रभावशाली मानला जातो. 10. जर तुमचा पैसा एखाद्या व्यक्तीकडे बराच काळ अडकला असेल आणि अनावश्यक खर्च वाढत असेल तर लाल गुलाबाच्या फुलात कापूर आणि लवंगांचा तुकडा टाकून दुर्गा मातेला अर्पण करा. यामुळे आर्थिक लाभांसोबत तुमचे अडकलेले पैसेही परत मिळतील. 11. रोज संध्याकाळी देवीची कापूर आरती करावी. शास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिले तर घरात लवंगा आणि कापूर जाळल्याने घरातील हवा शुद्ध होते. विज्ञानानुसार लवंग आणि कापूरमध्ये असलेले घटक घरातील हानिकारक बॅक्टेरिया घालून टाकतात आणि घरातील वातावरण स्वच्छ राहण्यास मदत होते. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून, कमेंट करून, शेअर करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.